आपण आज मीनाताईंचा वर्ग पाहायला जाणार आहोत. मीनाताई या एक अनुभवी शिक्षिका आहेत. नव्या नव्या कल्पना शिकण्याचा आणि त्या वर्गात वापरून पाहण्याचा त्यांचा उत्साह पाहण्याजोगा आहे.
शाळेच्या पहिल्याच आठवड्यात त्यांनी आपल्याला त्यांचा वर्ग बघायची परवानगी दिली.
हो.
हे त्याहून कळतच आहे. नाहीतर शाळेचे सुरुवातीचे दिवस म्हणजे नुसता गोंधळ असतोय. मुलांना शिक्षक अनोळखी आणि शिक्षकांना मुलं. हे सगळं स्थिरस्थावर होईस्तोवर काही खरं नसतंय.
हो, पण मीनाताईंची तयारी अगदी जय्यत असेल बघा. मे महिन्याच्या सुट्टीनंतर शाळा उघडायच्या आधी एक आठवडाभर त्या कामाला लागल्या असतील पहा.
पहिलीतल्या बारक्या मुलांना शिकवायचं म्हणजे फार तयारी करावी लागत असेल ना?
हो ना. जायचं वर्गात?
हो, चला.
हो, चला.
नमस्कार मीनाताई.
नमस्कार, या या, तुमचीच वाट पाहत होते.
काय चाललंय?
काही नाही, आजचा दिवसभराचा कार्यक्रम लावून ठेवत होते मुलांसाठी.
<laughs> ही प्रियांका आणि हा संतोष.
नमस्ते.
पुढचा आठवडाभर हे वर्ग निरीक्षणासाठी येतील.
बरं.
अजूनही काही विद्यार्थी येतील.
बरं, काहीच हरकत नाही, येऊ देत.
मीही येईन अधूनमधून.
चालेल.
आणि माझी एक सहकारी अर्चनाताई, त्याही येतील.
चालेल.
आम्ही काही मदत करू का?
नाही, झालंय सगळं.
हां. मीनाताई रोजचा कार्यक्रम असा वर्गात लिहून ठेवतात आणि तो मुलांना वाचूनही दाखवतात. त्यामुळे रोजच्या कार्यक्रमाचं एक नियोजन असतं, ते आपण लिहून ठेवू शकतो, हवं तेव्हा आपण वाचू शकतो. हे नकळत मुलांच्या लक्षात येतं. लिहिलेल्या मजकुराचा आपल्या रोजच्या जगण्यात काय उपयोग होतो हे मुलांना कळणं त्यांच्या साक्षरतेच्या विकासाला मोठाच हातभार लावणारं असतं.
आज आपण काय काय करणार आहोत ते इथे लिहिलेलं आहे, ते मी वाचून दाखवते. परिपाठामध्ये आपण बडबड गीत म्हणणार आहोत. कुठलं? छोटे घरकुल. बरोबर, माहिती आहे तुम्हाला. नंतर आपण पुस्तक वाचन करणार आहोत. त्या पुस्तकाचं नाव इथे लिहिलेलं आहे मी पण. कुठलं पुस्तक आहे? मी पण. त्यानंतर आपण गणितातले काही खेळ खेळणार आहोत, तेही इथे लिहिलेले आहे. अंकगोलावर मोजणी. करताय का तुम्ही अंकगोलावर मोजणी? सगळ्यांना येते 1 ते 10 पर्यंत मोजणी? बरोबर. त्यानंतर आपण तुलनेमध्ये लांब आणि आखूड हा पाठ बघणार आहोत. लांब आणि आखूड तुम्हाला शिकवलंय का ताईने? माहिती आहे तुम्हाला? बरं, अजून आपण बघू. नंतर आपल्याला मधली सुट्टी होणार आहे 10 मिनिटाची पाणी पिण्यासाठी. त्याच्यानंतर आपण भाषेचे काही पाठ बघणार आहोत. इथे लिहिलेलं आहे वर्गातील सूचनांचे वाचन. करतोय की नाही आपण वर्गात लिहिलेल्या सूचनांचे वाचन? बरोबर ना?
त्यानंतर लेखन सराव करणार आहोत. नंतर इथे लिहिलंय अभिनय गीत. माहिती आहे तुम्हाला कुठलं नाचणार आहोत आज ते अभिनय गीत? कुठलं? मोठ्याने सांग.
खेळायला जाऊया.
माहिती आहे तुम्हाला हे? खेळायला जाऊया, चला चला, बरोबर. नंतर आपण हस्तकला बघणार आहोत. त्यामध्ये आपण राजा राणीची होडी, काय लिहिलं इथे?
राजा राणीची होडी.
होडी करणार आहोत. इथे गोष्ट लिहिलेली आहे. गोष्टीचं नाव आहे, वाचता येतं कोणाला? चल रे, बरोबर. हां, तिथे पुस्तक ठेवून आहे का? चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, बरोबर. हो का? त्या गोष्टीत का? नक्की. मग आज आपण आजी पण असते. कोण असतं? एक आजी आणि एक वाघ असते. मग आज आपण या चल रे भोपळ्या टुणूक टुणूकचं काय करूया? गोष्ट वाचूया आणि त्याचं नाटक करूया. चालेल? हां,
अंगणवाडीत होतो ना तेव्हा आम्ही आणशाचा नाही वर्षाचा ते केलेलं नाटक, टोपीवाला ना ही सगळी
सगळी मुलं, टोपीवाला आणि माकडं का? हो, वा.